माझं माननीय मुख्य न्यायाधीश साहेब आझमी साहेबांकडे अ, निवेदन नसतं, निवेदन म्हणण्यापेक्षा आपण तक्रार नसते की वाहतूक शाखा जी आहे त्यांना कर्तव्याची जाणीव व्हावी. ते कुठेही थांबतात, फक्त पावत्या फाडतात, दंड टोळणं किंवा दंडात्मक पावत्या टोळण्यातच त्यांचं जास्त इंटरेस्ट दिसतं आहे. त्यांना जी ड्युटी आहे त्या ड्युटीचं त्यांना भान नाही आहे. माझी गाडी दोन दिवसाआधी डिस्ट्रिक्ट कोर्टाच्या मेडिकल प्लॉटच्या साईडमध्ये फुटपाथच्या साईडमध्ये दाबून होती, कोणत्याही वाहतुकीस अडचण होत नव्हती. असं असताना माझी गाडी साईडमध्ये राहून त्याचा फोटो काढून पाचशे रुपये दंड असा. त्यांचं काम वाहतुकीत शिस्त देणे किंवा वाहतुकीचा शिस्त लावण्यासाठी असंच हे होतं आहे. नवव्या चौकीच्या पुढं तिथंही सात आठ जण थांबतात. जे स्टुडंट आता पाच साडेपाच वाजता जे शवासन शिवाजी शाळा सुटती तर तिथं थांबतात. स्टुडंटना जे त्यांचे आईबाप घेऊन जात असतात त्यांच्या गाड्या मधोमध थांबून अडवतात आणि त्यांना दंड पावत्या पाडतात. त्याच्याने वाहतुकीसाठी सुद्धा अडचण होती आणि ॲक्सिडेंट होण्याची शक्यता असते. सोबत जे स्टुडंट असतात त्यांच्या मनात एक भीती बसते असं पाच सात जण अडवण्याने. तसंच जिथं ऑटो झोन आहे नवी पेठमध्ये पण मध्ये अशीच पावत्या फाडवते, बावीसशे रुपयाचा दंड. वास्तविक सभागृहाने नवी पेठचा ऑटो झोन मंजूर असा आहे सभागृहाने, त्याच्याने सभागृहामध्ये एखादा विषय मंजूर होतो तेव्हा ते कायदा होत आहे. आणि ती नवी पेठ ही बाजारपेठ आहे, हायवे नाही आहे किंवा वाहतुकीचं हे नाही आहे, ते तिथं येतात. कोर्टापुढं तर कोर्टात सध्या बांधकाम चालू आहे, एकशे दहा कोटीचं बांधकाम आहे. नवीन प्लॉट बा बांधण्याचं बांधकाम असल्याने ॲडव्होकेटसहित हायवेच्या गाड्या कोर्टाच्या दोन्ही साईडने थांबतात, तर तिथं.